सचोटी आणि पारदर्शकता या तत्वावर वाटचाल करणाऱ्या श्री वीरभद्र अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीनं ग्राहक, ठेवीदार आणि कर्जदारांचा विश्वास संपादन केलाय. वीरभद्र सोसायटीनं ठेवीदारांसाठी आकर्षक योजना जाहीर केल्या आहेत. शिवाय कमी कालावधीत कर्ज मंजुरीची प्रक्रिया वीरभद्र सोसायटीमध्ये राबवली जाते. श्री वीरभद्र अर्बन मल्टीस्टेट सोसायटीच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थापक चेअरमन संतोष जंगम यांनी केलंय.
Kolhapur आतील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील रचना बीज स्पेस इमारतीमधील श्री वीरभद्र अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीनं अल्पावधीतच ग्राहक, ठेवीदार आणि कर्जदारांचा विश्वास मिळवलाय. संस्थापक चेअरमन संतोष जंगम यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष कुमार हिरेमठ, मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश कुंभार आणि संचालक मंडळाच्या तत्परतेमुळे वीरभद्र अर्बन मल्टीस्टेट सोसायटीची दमदार वाटचाल सुरू आहे. संस्थेनं अल्पावधीतच 10 कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार केलाय. ठेवीदारांसाठी संस्थेनं आकर्षक व्याज परतावा देणाऱ्या योजना जाहीर केल्यात. 1 ते 6 महिन्यापर्यंतच्या ठेवीवर 6.5% व्याज दिलं जात आहे. 6 ते 12 महिन्यापर्यंत 8%, 12 ते 60 महिन्यापर्यंत 8.5%, मासिक ठेव योजना 10%, तसंच ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, विधवा आणि अपंगांसाठी अर्धा टक्का जादा व्याज मिळत आहे. 15 महिन्याच्या ठेवीसाठी 10%, 1,20,000 रुपये 25 महिन्यांसाठी गुंतवा आणि त्यानंतर दरमहा 1,000 रुपये मिळवा अशी आकर्षक योजना राबवली जाते. सोने तारण कर्जासाठी 12% व्याज, वाहन तारण कर्ज 14% व्याज, वैयक्तिक कर्ज 15%, स्थावर तारण कर्ज 14%, LIC policy आणि NSC तारण कर्जासाठी 13% व्याज आकारलं जात आहे. याशिवाय RTGS, NFT, core banking, cheque clearing, QR code आणि लॉकरची सुविधासुद्धा इथं उपलब्ध आहे. श्री वीरभद्र अर्बन मल्टीस्टेट सोसायटीच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन चेअरमन संतोष जंगम यांनी केलंय.